नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाचे पैसे हे 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान तुमचे येणार आहे, ही आपण बातमी प्रूफसहित बघणार आहोत. तर बघा, नेमके तुमचे पैसे केव्हा येईल आणि तुमचे पैसे हे 25 तारखेपर्यंत खरंच येईल का, हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर पहा, सप्टेंबरच्या पहिल्या 5 दिवसात तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात येतील अशी आशा लाडक्या बहिणींना होती, परंतु प्रत्यक्षात 19 दिवस उलटले तरीही अद्याप पैसे आलेले नाही. त्यामुळे बहिणींची घालमेल वाढली आहे. नव्याने आलेल्या अर्जाची छाननी शासन स्तरावर सुरू आहे. ती पूर्ण झाल्यानंतर नव्या आणि जुन्या सर्वच लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया मंत्रालयातून उद्यापासून सुरू होईल. प्रत्यक्षात 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान तिसऱ्या हप्त्याचे पैसे बहिणीच्या खात्यात येऊ शकतील. बघा, प्रूफसहित माहिती आहे आणि 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान तुमचे पैसे येतील. पुढे बघा काय म्हटलेलं आहे, जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांची संख्या 9,50,000वर पोहोचली आहे. KYC आणि बँक खात्याला आधार नोंदणी असलेल्या लाभार्थ्यांची संख्या 9 लाख आहे. उर्वरित महिलांकडून KYCचे काम सुरू आहे. ज्यांच्या खात्याची KYC पूर्ण आहे त्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे पैसे जमा झाले आहे. बघा, जुलै आणि ऑगस्टचे पैसे हे जमा झाले आहे, ज्यांचे KYC हे कंप्लीट आहे त्यांच्या या खात्यामध्ये. ठीक आहे. आता सप्टेंबरमध्ये सुमारे 1 लाख अर्ज नव्याने पात्र ठरले आहेत. त्यांच्या खात्याचे आधार अपडेशन आणि KYC तपासणीचे काम अद्याप सुरू आहे. 25 सप्टेंबरपासून बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल असे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे बघा, आधार अपडेशन आणि KYCचे काम सुरू, 19 दिवसात नव्याने 1 लाख अर्ज. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियातर्फे तपासणी. लाडक्या बहिणीचे बँक खाते KYC पूर्ण आहेत का, यांच्या बँक खात्याचे आधार अपडेशन पूर्ण झाले आहे का, याची तपासणी नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून म्हणजेच NPCI सुरू आहे. यापूर्वी 6.5 लाख खात्यांची KYC पूर्ण असल्याने त्यांच्या खात्यात दरमहा 1500 रुपयांप्रमाणे 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा झाले आहेत. NPCIकडून अर्जाची छाननी पुढील 2 दिवसात पूर्ण होईल. त्यानंतर 25 सप्टेंबरपासून बँक खात्यात पैसे जमा होतील असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. तर बा तुमचे पैसे हे ज्यांचे ज्यांचे KYC आणि आधार अपडेशन कंप्लीट झालेले आहे आणि ज्यांच्या अर्जांची छाननी पूर्ण झालेली आहे त्यांच्या खात्यामध्ये 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान पैसे हे येणार आहे अशी अपडेट आलेली आहे आणि ही एकदम 100% खरी न्यूज आहे. तर 25 तारखेला तुमचे पैसे येणे सुरुवात होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच प्रकारे नवनवीन अपडेटसाठी.